सो हे व्हॉट्सअप काय, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So good morning. उठलो, आंघोळ बिंगोल झाले, नाश्ता पण झाले आणि चालले आता हा ताट घेऊन कुठं माहिती आहे का? घरावर, कारण की वरती कॉलम काढले, त्यांची पूजा करायची. तर चालले मी पूजा करतो बाई तिकडं. तिकडं काय वाटतं साफ साफ साफ. तर काही तिकडं झाले पूजा करायला, दाखवतो तुम्हाला.
और का, एक बार इसका स्लैब भरेंगे वो पूजा हो जाएगा, ऊपर का स्लैब भरेंगे वो पूजा हो जाएगा.
सेठ वो तो ठीक है, लेकिन अभी पूजा ये जरूरी है.
तो नीचे का नीचे दो बार हो गया, उधर उधर हो गया, इधर हो गया. आप करे हम करे एक ही. अरे हमारा घर क्या और आपका घर क्या, एक ही है ना.
नहीं वो तो बराबर है, लेकिन बॉटम में आपको करना चाहिए और बॉटम का ही है और हम लोग तो बोलेगा नहीं फिर.
हाय.
करो करो, आप करो. <laughs>
बॉटम में ही होता है.
वहाँ पे वो प्लेट रखा है, उसमें हारबीर सब है, नारियल वगैरह. काही जास्त इकडे आले आणि बघा ते बांधले भाई. मी तर तेव्हा चरणार बी ना. हे बघा असं आहे, एवढा पतला आहे, चरणार मी नंतर तो बाई फुल कॉन्फिडन्समध्ये उभा आहे, बिना धर बिना धर. सो गाईज, आता पूजा यांनाच चांगले करायला.
पहिले बोलतो तो मिठाई बिठाई.
प्लाय लय लागतील ना.
चालू काय
बांबू.
आम्ही चाललो होतो बांबू.
प्लाय म्हणजे पाठवतात.
कोणच बंद तिथं आता असं वाटतं की गाडीला बांधून.
बिनधास्त चालता, मी माहिती फाटेल वरती चालेल.
इतर असत. मी मोठा नाही होतो मला काय माहित काय लावायचं.
राहू दे, बस झालं.
जा मग तो जाईल.
कोण केलं पण त्यांनी.
आणि केलता.
कैडबरी खाओ तुम, शक्कर भी आप.
विश्वकर्मा भगवान की
जय. गाईच बघू शकता पारोशी फार्म हाऊसला आले, बिना अंग धुते. अंग अंग तू अंगाना धावलास, तू अंगाना धावलास.
खाओ, प्रसाद खाओ, प्रसाद खाओ. अरे चल.
घरात पाण्याची कमतरता आहे का काय?
बिना पाण्याचं.
इथं कसं म्हणजे सामान तिथं पाहुणे बसले असतील.
हा, इथून असा वाघाचा वाघ.
<laughs> असं कोण तर आता इथं अशी भीती समोर अशी, तर आता आपण असं या वर्षी समोर आलो.
इथं नाही भीत नाही.
इथं ना इथं वरती आहे ना अशी
ना, भीत नाही तिथं.
अख्खे वरपर्यंत भीत ना
हा, भीत कुठे चोंड्या?
शमार. ठीक आहे सर, होणार असं. अरे पाहुणे आले, चला वरती. पाहुणे वलकी नाही, अरे चला वरती. पाहुणे वलकीचे नाही काय वलकी असल्या. अरे काय बरं ना, बसा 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 बसा.
काय यो वरती मारायला
नाही, आपला बेडरूम खाली आहे, वरती जायचा संबंध लवकर येणार ना.
सगळा रुमांशी निघायची गरजच नाही.
हे आपला बेडरूम काय बोलत अंग
माझा बघ, अजून काहीच नाही म्हणलं गरीब.
तुझं जगतो सलाय दिसतान, माझा की बॉटम दिसत.
तू अंका नाही जमलास पण.
हा धुल्या.
शेट कसा कातोर दिसतस. सो काही सकाळी पूजा आलती, त्यानंतर मी ब्लॉग काढला विसरलो, विसरलो म्हणजे काही केलाच ना, म्हणजे डॉक्टर गेलो तो ही पट्टी चेंज केली, म्हणजे ड्रेसिंग पुन्हा केली. आणि आता मला ब्लॉग काढलाच ना, तर आता इकडं आल्यावर आणि थोडासा संख्या घर सोडून चालले <laughs> म्हणून त्या सामान शिफ्ट करतो.
आणि थोडंसं चालू होतो.
तर काही हा कपाट त्या रूममध्ये नाही त्या साईडचे आणि या रूममध्ये होता आणि त्यांचा कपाट या साईडला आणायचा आहे.
तो तो
काहीच म्हणजे इकडून या रूममध्ये ठेवायचा आहे तो कपाट, या साईडला म्हणजे इथे कपाट होता एक तो.
घ्या, उचला चला.
अरे ये तो खांद्या उचलले, अरे ये तो खांद्या उचलले. काम बघा, काम बघा. सो काही आता ते रूममध्ये न्यायचं आहे. अरे संकेत दादा कसा आहेस, बरा आहेस का?
काय पोटात नाही घाला होतच.
संकेत the gym boy.
बघ बघ बॉडी बघ, बॉडी बघ.
संख्याला कमबॅक करतो ना आता. ॲप्स डायरेक्ट
काय बोलतात याला, काय बोलतात? ट्रायसेप, ट्रायसेप,
बेरकी बेरकी
ट्रायसेप.
ट्रायसेप, ट्रायसेप हो भाई.
बेरकी.
संख्याचा आता कमबॅक आहे ना परवापासून.
हे गपना पोटला बघ.
काय बोलले बघ, काय बोलतो बघ तू.
बघ, परवापासून कमबॅक.
कम बॅक.
अरे मी पण असं मागच्या मागच्या जागेपासून बोलवतो.
तू बोललेला, मी बघ आता कमबॅक होतो.
आता बुधवार आला, सोमवार चालू आहे.
माझा हातभार आले ना आता.
सो काही आता तो कबड्डी ठेवता नाही तिकडे न्यायचं आहे, थांबा. सो काही मगाशी आलो तिकडून, म्हणजे सेट केला सगळं इकडून तिकडे. आणि आता ही मशीन जरा पाणी फिल्टर करत ठेवतो यान. तर काही ही प्रोसेस रोज करतो, म्हणजे फिल्टर करतो पहिलं पाणी. ही जी मशीन आहे ना ही, हा टँक आम्ही 5 ते 10 मिनटं म्हणजे ह्याच्यावर 5 ते 10 म्हणजे याच्या आणि याच्यावर 5 ते 10 मिनटं करायचं असतं. म्हणजे 10-15 मिनटं हा चालू असतो, 10-15 मिनटं हा, 10-15 मिनटं 500 लिटर पाणी म्हणजे असा वेस्टेज निघतं, की म्हणजे धुवून निघतं. तर ही प्रोसेस आम्ही रोज करतो, रोज म्हणजे तरी रोजच करतो समजा. आता रात्री भरून ठेवतो, कारण की सकाळची गाडी येतं, रात्री 2 टाक्या भरून ठेवतो आम्ही. कधी सकाळ दिवसाची पण दोन्ही भरतो, गाडी येऊन गेला पुन्हा, कारण की पुन्हा डबल गाडी आलते इथं, म्हणून आता रात्री फिल्टर करतो आणि लगे सॉरी रात्री हे या फिल्टर करतो आणि लगे भरून लगे टॅन टाकतो. आम्ही नाही टाकत, ते पायपांच्या थ्रू होतं. आणि आता तोच चालेल प्रोसेस, का पाणी पूर्ण फिल्टर होऊन फिल्टरच्या टाकीत येतं आता. <clears throat> तर हो चाला ना, पुन्हा तर यांशी 1200 लिटर पाणी आहे ना तो वेस्ट जाईल आणि 800 लिटर काय समथिंग 800 750 लिटर यान जाईल. म्हणजे टोटल तेवढा 1200 लिटर पाणी वेस्ट जातं. 2000 लिटरची टाकी त्यांची, बाकी 800 लिटर पाणी प्यायचं असतं. तर आता तोच 2 टाक्या भरून ठेवू रात्रीचे, डबल उद्या सकाळची गाडी येईल तेव्हा पण भरू. आता भाई हां, आता फिल्टरेशन काही ठेवले आणि जेवायला चाललं, रास भूक लागली म्हणा. गाईज आता बसलं जेवायला आणि आज आपल्याकडे जेवायला काय माहिती आहे का, ही गोली जेवणाची आरीची बाई ती खायची राहिली. लोणचा, पनीर काय आम्ही बोल लवकर. पनीर काय नुसता पनीर. हा मग असा बोल ना. असं काहीच हे पनीर टिकला आहे, कोशिंबीर आहे, भाकर. सगळे जेवायला असल्या तुम्ही पण जेवून घ्या. पापड राहिले, पापड होता तर तुम्ही पण जेवून घ्या. मी पण जेवतो, आज भूक लागले.